नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज सकाळी 8 वाजता पोलीस भरती 2025साठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण या सिरीजचा भाग 5 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. तर आता या ठिकाणी वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, म्हणजेच या सिरीजचा 81वा प्रश्न आहे. माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सारी सभा मी दणाणूनच टाकली. या वाक्यात एकूण किती विशेषणे आली आहेत? या ठिकाणी पहा, विशेषण म्हणजे काय असतं, तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आवाज हे नाम आहे, भाषण नाम आहे, सभा नाम आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी खणखणीत, ठणठणीत आणि सारी ही तीन काय आलेली आहेत? विशेषण आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, तीन विशेषण आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं, नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. या व्याख्येवर देखील प्रश्न असतो. प्रश्न क्रमांक 82, पालघर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यास समुद्र किनारा लाभलेला नाही? या ठिकाणी पहा मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. किती? 8. कोणते कोणते? तर मोखाडा, तलासरी, विक्रमगड, पालघर, डहाणू आणि वाडा. तर मित्रांनो, यापैकी मोखाडा हा जो तालुका आहे तो कुठे आहे? तर हा तालुका आहे पालघर जिल्ह्याच्या पूर्वेला, म्हणजे ज्या ठिकाणी समुद्र नाही अशा ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, मोखाडा या तालुक्याला समुद्रकिनारा नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 83, स्वच्छता हीच खरी संपत्ती या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, वाक्यामध्ये कुठेही क्रियापद दिसत नाही. स्वच्छता हीच खरी संपत्ती याच्यामध्ये क्रियापद नाही, परंतु जर याचा आपण अर्थ घेतला तर काय होईल? स्वच्छता ही खरी संपत्ती आहे. म्हणजेच या ठिकाणी आहे हे क्रियापद आहे, परंतु वाक्यामध्ये ते दिसत नाही. अर्थ घेतल्यानंतर ते क्रियापद आपल्याला दिसलं. आणि मित्रांनो, अशा प्रकारच्या क्रियापदाला काय म्हणायचं? अध्याहृत क्रियापद असं म्हणायचं. जे क्रियापद वाक्यामध्ये दिसत नाही परंतु असतं त्याला काय म्हणायचं? अध्याहृत क्रियापद. पर्याय 3. प्रश्न क्रमांक 84, उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास खालीलपैकी जलविद्युत केंद्रांचा कोणता क्रम बरोबर आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, उत्तरेकडून दक्षिणेकडे जायचं आहे आणि मित्रांनो आपण जर जिल्ह्यांचा विचार केला तर त्यावरून आपण उत्तर काढू शकतो. या ठिकाणी पहा, भाटघर हे धरण पुणे जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे सर्वात उत्तरेकडे आहे. त्याच्यानंतर कन्हेर धरण आहे सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे कोयना धरण, ते देखील सातारा जिल्ह्यामध्ये. आणि सर्वात शेवटी आहे राधानगरी, जे आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. म्हणजे काय असणार आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कसा? पुणे, सातारा, कोल्हापूर. मग या ठिकाणी पहा, भाटघर, कन्हेर, कोयना आणि राधानगरी हा क्रम योग्य असणार आहे. ठीक आहे, पुणे, सातारा, कोल्हापूर असा क्रम यायला पाहिजे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 85, मावशीने 2 तोळे सोने खरेदी केले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, जर मावशीने हा शब्द अधोरेखित असेल तर त्याला मावशी या शब्दाला ने हा प्रत्यय लागला आणि ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा? तृतीयेचा. ने एशी निही इशी. ठीक आहे, म्हणजे ने कुठे आहे? तृतीयेला. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. परंतु जर तोळे विचारलं तर त्या ठिकाणी पहा ई हा प्रत्यय जोडला जातोय. ठीक आहे, आणि ई कुठला आहे? तृतीयेचाच आहे. परंतु त्या ठिकाणी आपण असं घ्यायचं नाहीये. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं? तोळा एकवचनी आणि तोळे अनेकवचनी, काय झालं? ई हा प्रत्यय लागला. ठीक आहे, त्याचबरोबर पहा सोने हा शब्द एकवचन आणि अनेक वचनामध्ये सारखाच असतो, त्यामुळे त्याला प्रत्यय नाही, म्हणजे प्रथम विभक्ती आहे असं आपण म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक 86, मच्छीमारीचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर टिंबटिंब येथेही आहेत. या ठिकाणी पहा, ज्याप्रमाणे मच्छीमारीचं प्रशिक्षण देणाऱ्या शाळा मुंबईमध्ये आहेत, त्याचप्रकारे त्या पालघर आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आहेत. पालघरमधील सातपाटी आणि रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी या ठिकाणी अशा प्रकारच्या शाळा आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, सातपाटी आणि रत्नागिरी या ठिकाणी मच्छीमारीचं प्रशिक्षण देणाऱ्या शाळा आहेत. प्रश्न क्रमांक 87, आपली चित्र खरीखुरी वाटली पाहिजेत म्हणून लिओनार्दोनी नाना तऱ्हेचे प्रयोग केले, वाक्यप्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये म्हणून हे उभयान्वयी अव्यय आले आणि मित्रांनो म्हणूनचा अर्थ या ठिकाणी काय होतोय तर चित्रे खरे वाटण्याचा उद्देश होता म्हणून त्यानं काय केलं तर नाना तऱ्हेचे प्रयोग केले. म्हणजे म्हणून हे काय झालं? उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. आणि मित्रांनो उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय कोणत्या प्रकारचं असतं तर ते असतं गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. आणि आपण काय पाहिलं, जर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं दोन प्रधान वाक्य जोडली तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य तयार होतं आणि जर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं एक प्रधान आणि एक गौण वाक्य जोडलं तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य होतं. मग या ठिकाणी पहा, म्हणून हे काय झालं? गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि मित्रांनो त्यामुळेच या ठिकाणी मिश्र वाक्य आहे, म्हणजे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 88, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? मित्रांनो इंदोरचे होळकर आपण ऐकलं असेल तर मित्रांनो इंदोरमध्ये होळकर राजवंशाची स्थापना केली होती मल्हारराव होळकर यांनी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 89, पुढीलपैकी सामासिक शब्दाचा अयोग्य विग्रह असणारा पर्याय कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अयोग्य विग्रह असणारा पर्याय शोधायचा आहे. प्राप्त धन विग्रह कसा होणार आहे? प्राप्त आहे धन ज्यास असा तो, हे बरोबर आहे. पुरणपोळी, पुरण भरून किंवा पुरण घालून तयार केलेली पोळी, मध्यम पदलोपी समास, हे देखील बरोबर आहे. वनातील भोजन, वनात जाऊन केलेलं भोजन, म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि विटी दांडू, मित्रांनो विटी दांडू एकत्र महत्त्वाचे आहेत म्हणून यांचा विग्रह होताना काय होईल? आणि जोडून होईल, आणि किंवा वन होईल, विटी आणि दांडू किंवा विटी व दांडू असा विग्रह होईल. परंतु इथं काय दिला? विटी अथवा दांडू असं दिलं, म्हणजे या ठिकाणी हे चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 हा योग्य सामासिक विग्रह नाही. ठीक आहे, या ठिकाणी पहा विटी दांडू विग्रह होताना कसा होतोय? विटी आणि दांडू, म्हणजे कोणता समास? इतरेतर द्वंद्व समास. प्रश्न क्रमांक 90, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत? मित्रांनो लोकहितवादी म्हणून गोपाल हरी देशमुख म्हणजेच गोह देशमुख हे प्रसिद्ध आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. आणि मित्रांनो यांचं मोठं कार्य कोणतं? तर त्यांनी प्रभाकर या साप्ताहिकामधून शतपत्रे लिहिली. ठीक आहे, 100 पत्रे लिहिली. प्रश्न क्रमांक 91, आपणच आपल्या गैरसोयी निर्माण करत असतो या वाक्याचा काळ ओळखा. त्या ठिकाणी पहा, तो व्यायाम करत असतो, ती व्यायाम करत असते या वाक्यातून कशाचा बोध होतोय? तर एक रीत नियमितपणे सुरू आहे असा बोध होतोय, म्हणजेच रीती काळाचा बोध होतोय. म्हणजे या ठिकाणी देखील काय असणार आहे? आपण गैरसोयी निर्माण करत असतो म्हणजे ही गोष्ट वारंवार घडत असते, म्हणजेच या ठिकाणी देखील काय असणार आहे? रीती वर्तमान काळ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, एखादी गोष्ट वारंवार घडत आहे त्यासाठी कोणता काळ वापरतात? रीती काळ. ठीक आहे, मग तो रीती वर्तमान काळ करत असतो, रीती वर्तमान काळ, करत असायचा किंवा करत असे रीती भूतकाळ, आणि करत असेल किंवा करत जाईल त्या ठिकाणी काय होणार आहे? रीती भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 92, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाचा आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा. आणि मित्रांनो त्याची उंची किती आहे? त्याची उंची आहे 182 मीटर, म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, हा पुतळा कोणत्या राज्यामध्ये आहे? गुजरात राज्यामध्ये आहे. कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा नदीवर आहे. ठीक आहे, खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की GKला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि GK विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये GK या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त 100 रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक QR code दिलेला आहे. या QR कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा 9359689100 या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 93, शीघ्रकोपी म्हणजे टिंबटिंब. मित्रांनो, शीघ्र म्हणजे लवकर आणि कोपी म्हणजे राग येणे. म्हणजे काय? शीघ्रकोपी म्हणजे काय होणार? लवकर राग येणारा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, अतिशय लवकर रागावणारा किंवा अतिशय लवकर राग येणारा. प्रश्न क्रमांक 94, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ दिला जाणार आहे? मित्रांनो, सध्या लाभ दिला जात आहे. किती लाभ मिळतो? तर दरमहा 1500 रुपये, 1500 रुपये, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबतच मित्रांनो वार्षिक लाभ किती होतो मग? 18,000 रुपये. ठीक आहे, प्रत्येक लाडक्या बहिणीला दरवर्षी महाराष्ट्र सरकार 18,000 रुपये देत आहे. प्रश्न क्रमांक 95, मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? मित्रांनो, मनस्तापमध्ये काय होतंय? तर मनमधील शेवटचा वर्ण न, त्याच्यानंतर विसर्ग अधिक ताप. ठीक आहे, आणि विसर्गापुढे जर त आला तर काय होतं? विसर्गाचा स होतो आणि तो तला जोडला जातो, म्हणजे काय होतं? मनः अधिक ताप मनस्ताप. म्हणजे कोणती संधी?
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग असेल तर त्या ठिकाणी विसर्ग संधी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 96, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? मित्रांनो, ग्रामसभा ही कशी बनते? तर गावातील सर्व 18 वर्षापेक्षा अधिकचे नागरिक ज्यांची नोंद गावातील मतदान यादीमध्ये आहे किंवा जे गावचे मतदार आहेत असे 18 वर्षावरील सर्व मतदार यांचा समावेश कशामध्ये होतो? तर ग्रामसभेमध्ये होतो, म्हणजे पर्याय 3. ठीक आहे. 18 वर्षावरील सर्व नागरिक, परंतु त्यांचं नाव त्या गावच्या मतदार यादीमध्ये असलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 97, शहाणा पासून शहाणपणा हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, शहाणा हे विशेषण आहे आणि या विशेषणापासून शहाणपणा हे काय बनलं? भाववाचक नाम. ठीक आहे. भाववाचक नाम म्हणजे काय असतं? ज्या नामाच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. ठीक आहे. त्यासोबतच पहा, भाववाचक हे नाम मुख्यत्वे करून विशेषणापासून बनलेलं असतं, जसं की शहाणापासून शहाणपणा. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय झालं? शहाणापासून शहाणपणा हे भाववाचक नाम आहे, पर्याय 1. ठीक आहे. भाववाचक नाम कसं ओळखायचं? तर अशी वस्तू किंवा असं नाम ज्याच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही. प्रश्न क्रमांक 98, 1 हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? आता मित्रांनो, 1 हॉर्स पॉवर म्हणजे 746 वॅट. हा प्रश्न वारंवार परीक्षेला आलेला आहे, हे पाहून ठेवायचं आहे. ठीक आहे. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 99, घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता जो सन 2019 मध्ये रद्द करण्यात आला? या ठिकाणी पहा मित्रांनो, घटनेच्या कलम 370 अन्वये जम्मू काश्मीर या राज्याला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आलेला होता आणि मित्रांनो 2019 मध्ये कायदा करून हे कलम 370 रद्द करण्यात आलं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 100, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते टिंबटिंब रोजी करण्यात आले. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भारताचं नवीन संसद भवन नवी दिल्ली या ठिकाणी उभारण्यात आलं आणि मित्रांनो याचं उद्घाटन आहे ते नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 28 मे 2023 रोजी करण्यात आलं होतं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरती 2025च्या अनुषंगानं महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची माहिती व्यवस्थितपणे समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पोलीस भरतीचा सराव दररोज करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.